कल्याण लोकसभेत ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलाय. ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर यांच्यासह महिला जिल्हा संघटक कविता गावंड आणि उबाठा गटाचे कल्याण पूर्वेतील माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे.
किरण मोंडकर शहर संघटक आणि
युवती
युवती सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के आणि नगरसेवक कल्याणचे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी आज डोंबिवली आणि कल्याणमधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे.
जिल्हा संघटक मीना शिर्के.
मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतोय की अनेक जिल्ह्यातले, अनेक तालुक्यातले पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. ही प्रक्रिया निरंतर चालू आहे. खरं म्हणजे पन्नास एक्कावन्न आमदार, तेरा खासदार हे सगळं जे आहे लोकप्रतिनिधी, अनेक हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच असे अनेक लोक गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय आणि म्हणून या राज्यामध्ये झालेली विकासाची कामं आणि सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ या सर्वांसाठीच आम्ही घेतलेले निर्णय, सुरू केलेल्या योजना ज्या आहेत त्यामुळे लोक सरकारच्याबद्दल खूप प्रभावित आहेत. हे काम करणारं सरकार आहे, हे घरी बसणारं सरकार नाही किंवा फक्त फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही, तर प्रत्यक्ष लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं सरकार आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर लोक विश्वास दाखवत आहेत आणि हे हा कारवा आता वाढतच जाणार आहे. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की निवडणुकांचा सर्व धूमधाम सुरू आहे आणि महायुतीला देखील लोक पसंत करतायत. या राज्यामध्ये, देशामध्ये मोदी साहेबांना पसंती देत आहेत आणि देशभरामध्ये एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढवतोय. महाराष्ट्रात देखील विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातोय. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना काय बोलावं आणि काय आरोप करावे तेच सुचत नाही आणि म्हणून ते केलेली आमची कामं, झालेला विकास याच्याकडून लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी नवीन नवीन काहीतरी फंडे आणतायत. संविधान बदलणार, अमकं करणार, तमकं करणार, लोकशाही धोक्यात आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडी जेव्हा इथे सरकारमध्ये होती तेव्हा मी सरकारमध्ये होतो, परंतु मी काही मुख्यमंत्री नव्हतो, प्रमुख नव्हतो. पण त्यावेळेस देखील लोकशाहीचा खून त्यांनी केला, लोकशाहीचा गळा त्यांनी घोटला. महाचा हनुमान चालिसा म्हणणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणाला